रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
थांबा सर, दोन मिनिटं. पहिल्यापासून उचलणार आहे. दोन मिनिटं जरा फक्त थांबा. एक थांबा, मी बघतो.
दुसरा कोणताही विषय घेऊ नका.
थांबा, थांबा साहेब. साहेब, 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 थांबा, एक मिनिट.
दूसरा कौन सा भी विषय नहीं जाएगा. क्या नहीं है, क्या है,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
क्या है,
साहेब, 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 एक मिनिट जरा फक्त थांबा.
बोला.
एक मिनिट. हा, येस येस. राऊत साहेब, तुम्ही एक मोठी भूमिका जाहीर केली आहे आता समाज माध्यमांवर की अ, हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात जो मोर्चा निघणार आहे तो एकच मोर्चा असेल, जय महाराष्ट्र असं तुम्ही म्हटलं.
तुम्ही हेही त्या त्या क्लिपमध्ये असे केलं की दोन भावांचा फोटो दाखवला, दोन भाऊ त्या दिवशी एकत्र पाहायला मिळणार महाराष्ट्राला एका स्टेजवर.
महाराष्ट्रामध्ये सध्या शालेय शिक्षणात हिंदी भाषा सक्तीचा विषय हा सुरू आहे. शालेय शिक्षणात त्रिसूत्री भाषा धोरणाच्या नावाखाली आमच्या लहान मुलांवर मातृभाषेत शिक्षणाचं सोडून द्या हो, ते आमचं आम्ही बघू, एक तिसरी भाषा हिंदीच्या नावानं लादली जाते. हे ओझं आमच्या मुलांना पेलवणार नाही, अशा सर्व भाषा तज्ज्ञांचं मत आहे. फक्त महाराष्ट्रात नाही तर या देशातल्या अनेक राज्यातून ही भूमिका आहे. फक्त हिंदीला विरोध आहे म्हणून आमची भूमिका नाही आहे, आमचा हिंदीला विरोध नाही आहे भाषा म्हणून, पण शालेय शिक्षणामध्ये अशा प्रकारे तुम्हाला महाराष्ट्रात जबरदस्ती करता येणार नाही. गुजरातला यातून वगळलेलं आहे नेहमीप्रमाणे. याच्यावर अनेक मराठी भाषिक संस्था एकत्र आल्या आणि त्या काम करतायत. खास करून मराठी भाषेच्या विकासासाठी काम करणाऱ्या संस्थांनी राज ठाकरे यांची भेट घेतली असेल, उद्धव ठाकरे यांना इथे भेटलेले आहे. सरकार सुद्धा आपापल्या पद्धतीनं, ज्याला तुम्ही सादरीकरण म्हणता, प्रेझेंटेशन, आता या सादरीकरणाचं नेपथ्यकार कोण आहे नक्की पडद्यामागे, हा प्रश्न काल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी विचारला की याचे नेपथ्य कोणाचं आहे, या सादरीकरण जे करतायत सरकार, याविषयी नक्कीच राज ठाकरे यांनी एक कडवट भूमिका मांडली, तीच भूमिका माननीय उद्धव ठाकरे यांनी मांडलेली आहे. काल या कृती समितीचे हिंदी भाषा सक्तीची करण्यासंदर्भात विरोधी करण्यासंदर्भात कृती समिती आहे, त्याचे प्रमुख दीपक पवार आहेत, मराठी भाषेचे एक तज्ञ. त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह काल माननीय उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मातोश्रीवर चर्चा केल्यावर सात तारखेला सात तारखेला त्या कृती समितीनं सर्व मराठी प्रेमींना आणि मराठी भाषिकांना आंदोलनासाठी आमंत्रित केलं. राज्यभरातलं आंदोलन असेल किंवा मग मुंबईत एका ठिकाणी जमून मोर्चा काढण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांची होती. मराठीचा विषय असल्यामुळे, मराठी भाषेवर लादणाऱ्या हिंदी सक्तीचा विषय असल्यामुळे काल तात्काळ पत्रकार परिषद घेऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्या कृती समितीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या लढ्याला आमचा पाठिंबा आहे, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊ. सात तारखेला हा विषय इथे संपला. मी तिथे उपस्थित होतो. त्याच वेळेला आम्हाला त्याच वेळेला श्री राज ठाकरे यांच्याकडे काही सरकारचे लोक गेले काही सादरीकरण करण्यासाठी हिंदी संदर्भात. ते बहुधा ते सादरीकरण राज ठाकरे यांना मान्य नसावं आणि त्याच वेळेला आम्ही आतमध्ये पत्रकार परिषद घेत असतानाच राज ठाकरे यांनी सुद्धा एका आंदोलनाची घोषणा केली, मोर्चाची घोषणा केली. ती सहा तारखेला केली. त्याची कल्पना आम्हाला मातोश्रीत नव्हती, कारण आम्ही आतमध्ये होतो. आमच्या बैठक आटपून मी बाहेर पडल्यावर, उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय राज ठाकरे यांचा फोन आला. त्यांनी असं त्यांची अशी भूमिका आहे की आपण शिवसेना म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी सात तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आता सहा तारखेची घोषणा केली. मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले दोन मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही. हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल आणि मराठी भाषिकांना त्याचा आनंद होईल.
आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली, मी म्हटलं ठीक आहे, मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो. आणि मी पुन्हा मातोश्रीत गेलो, माननीय उद्धवजींना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आत्ता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका आहे, त्याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले की मराठी माणसाचं ऐक्य दिसणं हे गरजेचं आहे. आपण सगळे मराठी माणसं मराठी भाषेच्या सक-, वरील सक्तीविरोधात एकत्र आहोत, ही माझी भूमिका आहे आणि माझ्या मनात वेगळा मोर्चा काढण्याची काहीही तशी भूमिका नाही. आपण अचानक ठरवलेला मोर्चा आहे, पण आपण सात तारखेला सात तारखेची तारीख यासाठी ठरवलेली आहे. सहा तारखेला आषाढी एकादशी आहे रविवारी, आणि राज्यभरामध्ये आषाढीचा उत्सव असतो, माध्यमांवरती सुद्धा आषाढीचा उत्सव असतो. आपल्या आंदोलनाला मराठी माणसांपर्यंत थोडं पोहोचवणं अडचणीचं जाईल, कारण दिवसभर तुम्ही आषाढीचे कार्यक्रम दाखवणार आहात, तर आपण म्हणून आपण सात तारखेला घेतला. एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाहीये या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, सात तारखेत त्याने सहभागी व्हावं म्हणून आपण सात तारखेला घेतला. एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाहीये या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, सात तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये, किंवा ही तारीख आपण पाच तारखेला करावी, ही सहा तारखेची आहे. त्यानुसार मी परत माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केली की असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे. त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला. त्यांचा फोन आला, परत चर्चा करून त्यांच्या सहकार्यांशी, आणि म्हटले आपण पाच तारखेला हा जो मोर्चा आहे सहा तारखेचा तर आम्ही पाच तारखेला करू आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी होऊ. हा राजकीय अजेंड्याशिवाय मोर्चा असेल, एकच अजेंडा मराठी भाषा, कोणताही झेंडा नाही, आणि आपण सगळे त्याच्यामध्ये मराठी भाषिक म्हणून सहभागी होऊ. आणि त्याला माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मान्यता दिली. त्याच्यामुळे सात तारखेला जे शिवसेनेचं आंदोलन होतं ते आणि सहा तारखेला जे माननीय राज ठाकरे यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा हे आता पाच तारखेला निघेल. आता फक्त पाच तारखेला जी वेळ ठरवलेली आहे सकाळी दहा, दहाची वेळ सोयीची नाहीये. आम्ही त्या संदर्भात दोघे मिळून चर्चा करू आणि कुठून कुठे मोर्चा न्यायचा या संदर्भात आम्ही चर्चा करू. आता त्यांनी पूर्वीच्या त्यांच्या कार्यक्रमानुसार काही गोष्टी जाहीर केल्या, त्याच्यात सकाळी दहा ही वेळ कोणालाही सोयीची नाही मोर्चासाठी, लोक लांबून येतात.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या मोर्चात लोक सहभागी होतील, त्यांना सोयीचं व्हावं म्हणून वेळेच्या बाबतीत काही बदल केले जातील. त्या संदर्भात मी आज बोलीन माननीय राजसाहेबांशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी, आणि वेळ आपण थोडी मागे पुढे करू आणि जागेचं नियोजन सुद्धा करू. आम्ही असं ठरवलेलं आहे, हे आधी सांगितलेलं आहे की मुंबईवर आणि महाराष्ट्रावर ज्या प्रकारे मराठी भाषा आणि मराठी माणसावर आक्रमण आणि अतिक्रमण सुरू आहे, त्या संदर्भातल्या कोणत्याही भूमिका घेताना आम्ही शंभर वेळा विचार करू की मराठी माणसामध्ये कोणत्याही प्रकारची फूट नाही, संघर्ष नाही. निदान या प्रश्नावरती आम्ही एकत्र आहोत आणि राहू.
राऊत साहेब, यापूर्वी जेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं या संदर्भातली चर्चा सुरू झाली त्यावेळेस असं म्हटलं गेलं होतं की महाराष्ट्र हितासाठी आम्ही सगळे मतभेद बाजूला विसरून एकत्र यायला तयार आहोत. तर मराठी भाषा अस्मिता आणि हिंदी भाषेची सक्ती आणि त्याचा विरोध हे एक निमित्त किंवा हे हा एक योग आहे दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी, मराठी भाषा अस्मिता या मुद्द्यावरही आणि राजकीय युतीसाठी.
बघा, हा तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न काय चुकीचा नाही आहे आणि मी वारंवार तुम्हाला हे सांगतो आणि लोक शंका घेत आहेत, मी वारंवार सांगतो की, आणि उद्धवजी सुद्धा सांगतायत की महाराष्ट्राच्या मनामध्ये जे आहे ते मी करेन आणि त्या संदर्भात माझ्या मनामध्ये कोणताही अहंकार, इगो असे कोणतेही व्हायरस नाही. आता का हा जो आता कालचा जो प्रसंग आहे मोर्चा आंदोलन, त्या संदर्भात त्यांनी तीच समन्वयाची भूमिका घेतली आणि ती दोघांच्याही सोयीची आहे आणि महाराष्ट्राच्या सोयीची आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी जी भूमिका मांडली किंवा राज ठाकरे यांनी जी भूमिका मांडली, त्या दोघांनी मान्यता दिलेली आहे. सात तारखेला आम्ही काढणार होतो, सहा तारखेला राज ठाकरे काढणार होते मोर्चा. सहा तारीख गैरसोयीची आहे आषाढी निमित्त, अशी आमची भूमिका आहे. आम्ही त्यांना ते सांगितलं, त्यांनी ते स्वीकारलं. आता पाच तारखेला हे आंदोलन एकत्र होईल.
राऊत साहेब, माझा विषय स्पेसिफिक आहे की मराठी भाषा अस्मिता हा दोन ठाकरे बंधूंना राजकीय दृष्ट्याही एकत्र येण्याचा मुद्दा असू शकतो का?
ते मनाने एकत्र आलेलेच आहेत. भाषा हा एक महत्वाचा विषय आहे. मराठी माणसाचा स्वाभिमान, अस्मिता, मुंबईवरती होणारं आक्रमण या विषयावर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ज्याप्रमाणे आम्ही सगळे एकत्र आलो, मतभेद विसरून राजकीय, त्या प्रकारचा लढा उभं करण्याची गरज दोन्ही प्रमुख ठाकरेंना वाटते आहे आणि त्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही. त्याच पद्धतीचं आक्रमण मुंबईवर होते. मुंबई ओढण्याचं, मुंबई तोडण्याचं, मराठी माणसाला हद्दपार करण्याचं. त्यावेळेलाही मग संयुक्त महाराष्ट्राची समिती स्थापन झाली, त्यात सगळेच पक्ष एकत्र आले आणि तो लढा दिला. आताही आम्हाला त्याच पद्धतीने लढावं लागेल आणि या लढ्याचं नेतृत्व शेवटी ठाकरेंनाच करावं लागेल.
ठाकरे नेतृत्व करतात, मात्र महाविकास आघाडीतील इतर पक्ष त्यांना तुम्ही निमंत्रण देणार आहात का?
नक्कीच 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 सगळ्या निमंत्रण जाईल.
शरद पवारांना
हा राजकीय लढा नाही. आपण पाहिला असेल की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा हिंदी सक्तीविरुद्ध कडवट भूमिका मांडलेली आहे. प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी माझी काल चर्चा झाली, ते होते माझ्याबरोबर, त्यांनी सुद्धा हीच भूमिका मांडलेली आहे. राजकीय जोडे बाजूला ठेवा आणि या मराठीच्या प्रश्नावर एकत्र या, हे आव्हान दोन्ही ठाकरेंनी केलेलं आहे आणि ते महाराष्ट्राच्या हिताचं आहे, महाराष्ट्राच्या मनातलं आहे.
नाही, पण राऊत साहेब, मराठी भाषा मंत्री उदय सामंत असं म्हणतायत, मराठी भाषा मंत्री उदय सामंत असं म्हणतायत की त्रिभाषा सूत्र हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर माशेलकर समिती जी नेमण्यात आली, जे माशेलकर अध्यक्ष होते, त्या समितीनं हा प्रस्ताव आणि सगळी कार्यवाही त्या काळात सुरू झालेली आहे.
सर, हिंदी में सर, हिंदी में आपने सर, आपने माशेलकर.
नाही, मला असं वाटत नाही.
आम्ही इम्प्लिमेंट करतो. आणि आदित्य ठाकरेंचा एक व्हिडिओ दाखवण्यात आला आहे, त्यात आदित्य ठाकरेंनी असं आवाहन केलं होतं की सगळ्यांनी जास्तीत जास्त भाषा या शिकल्या पाहिजेत.
जास्तीत जास्त भाषा शिकायलाच पाहिजेत. आचार्य विनोबा भावे यांना तेरा चोवीस भाषा येत होत्या, नरसिंहराव यांना चौदा भाषा येत होत्या. आम्हाला सुद्धा पाच सहा भाषा येतातच. जास्तीत जास्त भाषा आम्ही शिकतोच आहोत ना, त्यासाठी उदय सामंतांची शिकवणी घ्यायची गरज नाही. बरोबर आहे. तुम्हाला कोणत्या भाषा शिकायच्या हा तुमचा प्रश्न. आम्ही आमच्यावरती शालेय शिक्षणातलं म्हणतोय, त्यांना जरा सांगा डोकं ठिकाणावर ठेवून बोला. इयत्ता चौथी प्राथमिक शालेय शिक्षणामध्ये या लहान मुलांवरती जास्तीत जास्त भाषा शिकायलाच पाहिजेत. आचार्य विनोबा भावे यांना तेरा चोवीस भाषा येत होत्या, नरसिंहराव यांना चौदा भाषा येत होत्या. आम्हाला सुद्धा पाच सहा भाषा येतातच. जास्तीत जास्त भाषा आम्ही शिकतोच आहोत ना, त्यासाठी उदय सामंतांची शिकवणी घ्यायची गरज नाही. बरोबर आहे. तुम्हाला कोणत्या भाषा शिकायच्या हा तुमचा प्रश्न. आम्ही आमच्यावरती शालेय शिक्षणातलं म्हणतोय, त्यांना जरा सांगा डोकं ठिकाणावर ठेवून बोला. इयत्ता चौथी प्राथमिक शालेय शिक्षणामध्ये या लहान मुलांवरती अशा प्रकारे तिसऱ्या भाषेची सक्ती करता येणार नाही. हा विषय सक्तीचा आहे. माशेलकरांनी दिलेला आवाज अहवाल असेल किंवा अन्य काय असेल हा विषय नाहीये. अशा प्रकारच्या समित्या प्रत्येक राज्यात नेमल्या जातात अभ्यास करण्यासाठी, ते अहवाल देतात, त्याच्यावरती सरकार विचार करतं.
अहवाल दिला, समिती नेमली, हा ह्याला एक वेगळं महत्व असतं. तुम्ही तेच कागद फडकवून आम्हाला दाखवू नका.
ठाकरेंची ताकद बघता तुम्हाला वाटतं का सरकार हा निर्णयावर विचार करेल, पुनर्विचार करेल?
सर, लगातार सर क्या
कारण आठ दिवस तसे आंदोलनाला आहेत.
सरकार काय विचार करेल हा सरकारचा प्रश्न.
बताओ, हिंदी में
सरकार जे आहे सध्याचं फडणवीसांचं,
दिखाओ,
मिंध्यांचं, अजित पवारांचं, यांना ह्या विषयावरती काही भूमिकाच नाही. ते दिल्लीचा खुळखुळा वाजवत बसलेले. मला आश्चर्य वाटतंय, शिवसेना म्हणून घेणाऱ्या त्या एकनाथ शिंदे आणि लोकमंडळींचं ते कुठे लपून बसले? कोणत्या त्यांनी का बंकर बिंकर केलाय का? या विषयावरती बोलायचंच नाही. आणि कोणत्या भूमिका मांडताय? उदय सामंत कोणती भूमिका मांडतायत? उदय सामंत हे शिंदे गटाचे मंत्री आहेत ना, त्यांनी ठामपणे मराठी माणसाची भूमिका मांडायला पाहिजे.
राऊत नाही, पण राऊत साहेब राऊत साहेब
ते स्वतःला जे अमित शहाचा ते पक्षाचे लोक आहेत, शिंदे अमित शहाच्या शिवसेनेचे, हा त्यांनी सगळे विरोध झुगारून मराठी भाषा, मराठी अस्मितेवर ठामपणे बोलला पाहिजे. यांच्या तोंडात
नाही पण राऊत साहेब राऊत साहेब राऊत साहेब भाजपची कोर कमिटीची मीटिंग झाल्याचं कळतंय आणि ज्यात मराठी भाषेला अभिजात दर्जा हा महाराष्ट्रातल्या महायुती आणि एनडीए सरकारनं, मोदींच्या सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा दिला.
भाषिक राजकारण हाणून पाडू.
हा प्रचार प्रसार मराठी आणि महाराष्ट्रातल्या सर्व लोकांपर्यंत करा अशा सूचना आहेत भाजप नेत्यांच्या.
येऊ द्या.
आणि जे भाषीय राजकारण सुरू आहे ते हाणून पाडा अशाही पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना आहे.
अभिजित भाषेच्या संदर्भात असं कुठे लिहिलेलं नाहीये की आम्ही तुम्हाला अभिजित भाषेचा दर्जा देतो म्हणून एखाद्या भाषेची सक्ती तुम्हाला सहन करावी लागेल, असं त्या पत्रात लिहिलंय का राष्ट्रपतींनी की हो हो आम्ही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देतो, त्या बदल्यात तुम्हाला शालेय शिक्षणामध्ये हिंदीची सक्ती सहन करावी लागेल, असं काय पत्र असले दाखवा आम्हाला. तामिळनाडूमध्ये अशी सक्ती आहे, गुजरातमध्ये अशी सक्ती सक्ती आहे, केरळमध्ये आहे का, कर्नाटकात आहे का, आ ओरिसामध्ये आहे का? दाखवा तुम्ही. महाराष्ट्रावरच का आणि कोणाची व्यवस्था केली जाते?
नाही, पण मुख्यमंत्री असं वारंवार म्हणत आहेत की कोणतीही सक्ती केली गेलेली नाहीये, हे जे आहे हे गैरसमज पसरवले जात आहे, हे राजकारण होत आहे.
सर हिंदी में सर सर हिंदी में जाना सर हिंदी में जानना चाहेंगे सर.
मला तर अशी भीती वाटते सक्तीनं हे आम्ही जो पुरस्कार करतोय मराठी भाषेचा त्याबद्दल आम्हाला तुरुंगात टाकते, कारण हे कोणाची तरी सुपारी घेऊन मराठीचा मुर्दा पाडायला निघालेलं सरकार आहे. हे आमच्या सरकारना तुरुंगात टाकतील. तुम्ही मराठी माणूस आणि मराठी भाषेचा जो गजर करताय हा गुन्हा या महाराष्ट्र राज्यामध्ये. म्हणून शिंदे आणि फडणवीस हे दोन लोक आमच्या सरकारना तुरुंगात टाकायलाही मागे पुढे पाहणार नाहीत.
सर लगातार सर हिंदी में सर
नाही, तशी तशी एक प्रतिक्रिया आली आहे. गुणरत्न सदावर्तेंनी एक म्हटलेलं आहे की राज ठाकरे हे संविधान विरोधी जात आहेत, त्यामुळे त्यांच्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात यावी आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकण्यात यावे.
ते गुणवंत सदावर्ते हे देवेंद्र फडणवीस यांचे पाळीव पोपट आहेत अशी माझी माहिती आहे. त्या पोपटांकडे फार दुर्लक्ष करू नका.
सर लगातार सर जहाँ
सर, अमित शाह ने सर अमित शाह ने कहा है कि
आप बोलिए, आप
सर जहाँ अटकलें लगाई
हिंदी भाषा
बोलिए, आप बोलिए.
जाए सर सर जहाँ अटकलें लगाई जाए कि राज ठाकरे और उद्धव ठाकरे एक साथ आएंगे, वहीं आपने ट्वीट कर कर जिस तरह से हिंदी शक्ति को लेकर एक साथ आप आ रहे हैं, दोनों भाई क्या एक साथ आएंगे, क्या है ये पूरा मैसेज आप ट्वीट करें?
बात ऐसी है, किसी भी भाषा को हमारा विरोध नहीं है. हम हिंदी का हमेशा सम्मान किया है. हमारे जैसे लोग हिंदी का हमेशा सम्मान करते हैं. हमारा पूरा राष्ट्र का जो काम चलता है, मेरे जैसे लोग हैं हमारे पार्टी के, वो हिंदी में करते हैं. लेकिन प्राइमरी स्कूल में क्लास चौथी तक का जो आपने निर्णय लिया है त्रिसूत्री भाषा सूत्र का, कि हम तीसरी भाषा हिंदी का आपको आप कंपलसरी करेंगे, ये स्कूली बच्चों के ऊपर एक बोझ है. ये एकेडमिक विषय भाषा को हमारा विरोध नहीं है. हम हिंदी का हमेशा सम्मान किया है. हमारे जैसे लोग हिंदी का हमेशा सम्मान करते हैं. हमारा पूरा राष्ट्र का जो काम चलता है, मेरे जैसे लोग हैं हमारे पार्टी के, वो हिंदी में करते हैं. लेकिन प्राइमरी स्कूल में क्लास चौथी तक का जो आपने निर्णय लिया है त्रिसूत्री भाषा सूत्र का, कि हम तीसरी भाषा हिंदी का आपको आप कंपलसरी करेंगे, ये स्कूली बच्चों के ऊपर एक बोझ है. ये एकेडमिक विषय भी है, ये भाषा का विषय भी है और भी कुछ है. तो इस बारे में राज ठाकरे जी ने एक आंदोलन की घोषणा की थी छह तारीख और माननीय उद्धव ठाकरे साहब ने घोषणा की थी सात तारीख. दो अलग अलग मोर्चे निकल रहे थे एक ही विषय पर. तो M N S chief Raj Thackeray ji ने कल मुझे फोन पर बताया कि भैया ये ठीक नहीं लगता है, विषय एक है हमारा और मराठी मानुस के दो दो बड़े मोर्चे निकलेंगे, उसे मैसेज ठीक नहीं जाएगा, हमको एक साथ मोर्चा निकालना है और सबको उसमें शामिल करना है. तो मैंने उस बारे में माननीय उद्धव जी से बात की. उद्धव जी ने भी हाँ कहा कि ये बात सही है, हमारे को इसका अहंकार नहीं कि अलग अलग मोर्चे निकाले, लेकिन रविवार को महाराष्ट्र में बड़ा त्योहार होता है आषाढ़ एकादशी का, पंढरपुर विठ्ठल का, तो लाखों लोग वहां चले जाते हैं, तो मोर्चा को सफलता नहीं मिलेगी. तो आप राज ठाकरे जी से पूछिए कि क्या हम डेट बदल सकते हैं, एक तो आप सात तारीख में शामिल हो जाइए, नहीं तो हम पांच तारीख को करेंगे. तो राज ठाकरे जी ने कहा कि ठीक है, हम पांच तारीख को करेंगे. अभी हम दोनों मिलकर, शिवसेना एंड एम एन एस दोनों मिलकर पांच तारीख को इस बारे में हमारा आंदोलन शुरू करेंगे.
सर, अमित शाह ने कहा है कि हिंदी भाषा किसी का दुश्मन नहीं हो सकता, फिर भी महाराष्ट्र में सख्ती दिखाई जा रही
सर केंद्र से सर
देखो, अमित शाह ही महाराष्ट्र के दुश्मन है.
है।
अमित शाह को सब जिस व्यक्ति ने बाला साहेब ठाकरे जी की शिवसेना को इस प्रकार से तोड़ा है, चुनाव आयोग और सुप्रीम कोर्ट में हाथ में लेकर, वो महाराष्ट्र का दुश्मन है. उनकी बात हम क्यों सुननी चाहिए? हम उनकी बात नहीं सुनेंगे.
सर, जिस तरीके से देखें, आर एस एस की तरफ से बयान आया, पचास साल पूरे हो गए थे इमरजेंसी को, वही आर एस एस कह रहा है कि जो जो समिति जिन्होंने इमरजेंसी लगाई अब वही कॉन्स्टिट्यूशन की कॉपी लेके घूम रहे हैं, उनको माफी मांगना चाहिए भारतीय जनता से.
बाला साहेब देवरस ने इंदिरा गांधी जी की इमरजेंसी को पूरा समर्थन दिया था, वो पूरा डॉक्यूमेंट सामने है. इंदिरा गांधी ने संविधान के अधीन रहकर इमरजेंसी लागू की. जैसी आज अनडिक्लेयर्ड इमरजेंसी, अघोषित इमरजेंसी है, वैसी नहीं थी. बाला साहेब देवरस ने आपातकाल को समर्थन दिया था. या अगर किसी को उसके डॉक्यूमेंट चाहिए तो मेरे पास है, मैं उनको दे सकता हूँ.
विलास शिंदे विलास शिंदे शिंदेच्या शिवसेनेत जाणार, परत चर्चा सुरू झाली.
सर, मुद्दा बना.